कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. त्यांच्यावरती मोठे संकट कोसळलेले आहे. ऐन काढणीच्या वेळी आलेल्या या पावसाने शेतकरी आणि बागायतदार पुरते हवालदिल झालेले आहेत. डोळ्यासमोरून वर्षभराची मेहनत वाया गेल्याने त्यांच्यासमोर मोठं आर्थिक संकट उभं ठाकलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अवकाळी पावसाने भात शेतीसह कडधान्य पिकांचे तब्बल नव्वद टक्क्यांपर्यंत नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने वर्तवलेला आहे. यामुळे खरीप हंगामातील शेतकऱ्यांचे वर्षभराचे कष्ट मातीमोल झाले आहे. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. कृषी विभागाकडून सध्या युद्धपातळीवरती नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. तालुका कृषी अधिकारी रवींद्र माळी यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील चार दिवसात पंचनाम्याचा सविस्तर अहवाल शासनाकडे सादर केला जाईल. मात्र शेतकऱ्यांच्या मते केवळ पंचनामे पुरेसे नसून तातडीच्या मदतीची अधिक गरज आहे. कोकणातील शेतकऱ्यांचे झालेले अतोनात नुकसान पाहता राज्य सरकारने कोणत्याही अटीविना सरसकट आर्थिक मदत जाहीर करावी अशी जोरदार मागणी आता जोर धरू लागलेली आहे. या नैसर्गिक आपत्तीतून सावरण्यासाठी सरकारकडून तातड तात्काळ मदतीची अपेक्षा कोकणातील शेतकरी करत आहेत. भविष्याची चिंता त्यांना सतावत आहे.
आष्टी गाव हा सत्तर टक्के शेतीप्रधान असून आष्टीतील स बहुतांश लो शेतकरी हे शेतावर अवलंबून अस असून आज पावसामुळे आष्टीच्या शेतीचे जे नुकसान झाले ते शंभर टक्के नुकसान झालेले आहे. भात शेती तसेच पाव कडधान्य शे शेती ही टोटल बाद झालेली आहे पावसामुळे. तेव्हा शासनाशी विनंती आहे की शासनाने नुकसान भरपाई ही डायरेक्ट देण्यात यावी, सरसकट कोणी पंचनामे वगैरे करण्याच्या भानगडीत न जाता हे एक कोकणासाठी वेगळं पॅकेज डिक्लेअर करावं आणि आष्टीला आणि तसेच आष् कोकणामध्ये जे भात शेती आणि कडधान्य शेती ह्या पावसामुळे बाद झालेली आहे त्यांना को शेतकऱ्यांना डायरेक्ट पॅकेज म्हणून डिक्लेअर करून त्यांच्या खात्यामध्ये निधी जमा करण्यात यावी, ही शासनाकडे आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती.
हवामानात जो या ठिकाणी बदल झालेला आहे, अवकाळी पाऊस असेल आणि त्यामुळे भात शेती तर पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आगामी काळामध्ये जे कडधान्याची जी लागवड करायची असते तोही वेळ आता निघून गेलेली आहे आणि ह्या सगळ्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. जे भात शेती बाद झालेली आहे, कडधान्य बाद झालेलं आहे. आगामी काळामध्ये जो आंबा पिकावर जे या ठिकाणी होतं या पावसाचा, तर त्याच्यावरही थेट परिणाम झालेला आहे. त्यामुळे भात शेतकरी आणि बागायतदार हे दोन्ही या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. शासनाने याकडे तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. स्वतः जिल्हाधिकारी यांनी बांधावर जाऊन पाहणी केलेली असल्यामुळे वेगळा सर्वे करण्याची या ठिकाणी गरज आहे असं मला वाटत नाही. शेत जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब या अहवालवरती शासनाकडे पाठवावा आणि शेतकरी आणि बागायतदार यांच्या खात्यांमध्ये तातडीने पैसे जमा करावे. ते कोकणासाठी वेगळं पॅकेज सरकारने तयार करावं आणि ते पॅकेज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ताबडतोब मिळावं अशी एक विनंती या ठिकाणी शासनाला जिल्हाधिकाऱ्यांनी करावी असं शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना एक सूचना म्हणून किंवा एक माहिती म्हणून असं सांगतो की आपण ताबडतोब ज्या शेतकऱ्यांचा विमा उतरवलेला आहे त्या विमा कंपनीनं शेतकऱ्यांची कागदपत्र ताबडतोब जमा करावीत अशी एक विनंती वजा मागणी शे आम्ही जिल्हाधिकारी यांना करतो की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळेल आणि शेतकरी उभा राहायला त्याची मदत होईल.